बेरीज : हातच्याची. उजळणी. अरे स्टारी, तू पुन्हा तुझे मणी घेऊन आलास वाटतं. अच्छा, तू ते मणी मोजतोयस. एवढे सगळे मणी मोजणं तुला कठीण वाटतंय का? काळजी करू नकोस, मी तुला मदत करेन. सलमा आणि सोनूकडे पहा, त्यांच्याजवळ सुद्धा खूप मणी आहेत, पण त्यांनाही त्यांच्याजवळ असणारे एकूण मणी मोजणं कठीणच वाटतंय. चल, आपण त्यांना मदत करूया. हे बघ, सलमाकडे प्रत्येकी 10 मण्यांच्या 6 माळा आणि 3 सुटे मणी आहेत. हे किती मणी झाले स्टारी? बरोबर, 63 मणी. आणि सोनूकडे प्रत्येकी 10 मण्यांच्या 7 माळा आणि 9 सुटे मणी आहेत, म्हणजे 79 मणी. त्यांच्याजवळ एकूण किती मणी आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण 10 मण्यांच्या माळा एकत्र ठेवू. 6 माळा आणि 7 माळा मिळून एकूण 13 माळा होतात. आता सुटे मणी एकत्र करू. 3 अधिक 9 बरोबर 12 सुटे मणी. 13 माळा आणि 12 सुटे मणी. आपल्याला माहिती आहे की 10 एकक मिळून एक दशक होतो, म्हणून या 12 सुट्या मण्यांमधून आपण एक 10 मण्यांची माळ बनवू शकतो आणि 2 सुटे मणी राहतील. म्हणजे आता त्यांच्याजवळ 14 दशक माळा आहेत. 10 दशक म्हणजे एक शतक, बरोबर ना? म्हणून 14 दशक माळांपैकी 10 दशक माळा आपण एकत्र घेऊ, म्हणजे 100ची एक माळ मिळेल. आता 10च्या 4 माळा उरल्या, म्हणजे आता त्यांच्याकडे एक शतक माळ, 4 दशक माळा आणि 2 सुटेमणी आहेत. म्हणजेच त्यांच्याकडे एकूण 142 मणी आहेत. हे तर फारच सोपं होतं. स्टारी, मला खात्री आहे हे एवढे सगळे मणी मोजणं आता तुला मुळीच अवघड वाटणार नाही.
स्टारी, आता आपण एक कृती करू. रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिही. पहिलं एक तुला सोडवून दाखवलं आहे. 12 दशक म्हणजे 1 शतक 2 दशक. आपण पुढचं उदाहरण करू. 15 दशक म्हणजे टिंबटिंब शतक टिंबटिंब दशक. 15 दशक हे 10 दशक आणि 5 दशक असे वेगळे करता येतील. 10 दशक म्हणजे 1 शतक, म्हणून 15 दशक म्हणजे 1 शतक 5 दशक. 17 दशक म्हणजे टिंबटिंब शतक टिंबटिंब दशक. 17 दशक म्हणजे 1 शतक 7 दशक. 18 दशक म्हणजे किती स्टारी? 18 दशक म्हणजे 1 शतक 8 दशक. 21 दशक म्हणजे टिंबटिंब शतक टिंबटिंब दशक. 21 दशकांची विभागणी आपण 10 दशक आणि 11 दशक अशी करू शकतो. 10 दशक म्हणजे 1 शतक, म्हणजे हे झाले 1 शतक आणि 11 दशक. आता पुन्हा 11 दशक म्हणजे 10 दशक आणि 1 दशक म्हणजे 1 शतक 1 दशक. म्हणून आपल्याला एकूण 2 शतक आणि 1 दशक मिळतात. म्हणजेच 21 दशक म्हणजे 2 शतक 1 दशक. छान हं. आता हे बघ, 1 शतक 2 दशक बरोबर 12 दशक. 1 शतक म्हणजे 10 दशक, म्हणून 10 दशक आणि 2 दशक मिळून 12 दशक होतात.
पुढचं पाहू. 1 शतक 4 दशक बरोबर टिंबटिंब दशक. 1 शतक बरोबर 10 दशक. 10 दशक अधिक 4 दशक बरोबर 14 दशक. म्हणून 1 शतक 4 दशक बरोबर 14 दशक. 3 शतक 2 दशक बरोबर टिंबटिंब दशक. 1 शतक बरोबर 10 दशक. म्हणून 3 शतक बरोबर 30 दशक. 30 दशक अधिक 2 दशक बरोबर 32 दशक. 4 शतक आणि 3 दशक म्हणजे किती? 4 शतक म्हणजे 40 दशक. 40 दशक अधिक 3 दशक बरोबर 43 दशक. आता स्टारी, हे शेवटचं उदाहरण. 5 शतक आणि 9 दशक बरोबर टिंबटिंब दशक. 5 शतक आणि 9 दशक बरोबर 59 दशक. आता आपण प्रतीकांच्या सहाय्याने हातच्याची बेरीज करू. हे आहेत 1 शतक, 3 दशक आणि 5 एकक. त्यांमध्ये 2 शतक, 4 दशक आणि 7 एकक मिळव. आपल्याला 12 एकक, 7 दशक आणि 3 शतक मिळतात. आता हेच आपण उभ्या मांडणीत मांडून घेऊ. सर्वात आधी हे 12 एकक विचारात घेऊ. स्टारी, तुला माहीतच आहे की 12 एकक म्हणजे 1 दशक आणि 2 एकक. म्हणून हा हातचा 1 दशक आपण दशकाच्या रकान्यात लिहू आणि 2 एकक एककाच्या रकान्यात लिहू. आता दशक मोजू. 3 अधिक 4 अधिक हातचा 1 बरोबर 8 दशक आणि शतकाच्या रकान्यात 3 शतक येतील. यावरून दोन संख्यांची बेरीज 382 आहे. स्टारी, लक्षात ठेव, बेरीज करताना सुरुवात नेहमी एककस्थानच्या अंकांपासून करतात.
आणखी एक उदाहरण पहा. 2 शतक 8 दशक 6 एकक अधिक 3 शतक 1 दशक आणि 5 एकक. बेरीज करून आपल्याला 11 एकक, 9 दशक आणि 5 शतक मिळतात. आता या संख्या उभ्या मांडणीने लिहू. एकक स्थानापासून सुरुवात करू. 6 अधिक 5 बरोबर 11. दशकस्थानी 8 अधिक 1 बरोबर 9 आणि शतकस्थानी 2 अधिक 3 बरोबर 5. 11 एकक बरोबर 1 दशक आणि 1 एकक. हातचा 1 दशकाच्या स्तंभात लिहू आणि एककस्थानी राहिलेला 1 एकक लिहू. आता दशक मोजू. 8 अधिक 1 अधिक हातचा 1 बरोबर 10 दशक. स्टारी, तुला माहीत आहे 10 दशक बरोबर 1 शतक. म्हणून हे 10 दशक बरोबर 1 शतक 0 दशक. 1 शतक हातचा घेऊ, दशकस्थानी 0 राहिले. सरते शेवटी शतकांची बेरीज 2 अधिक 3 अधिक हातचा 1 बरोबर 6. 6 शतक म्हणून या दोन संख्यांची बेरीज 601 आहे. स्टारी, हातच्याची बेरीज करताना मजा येतेय ना?